नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
मध्ये जी घटना घडली, एका खाजगी प्रिमायसेस मध्ये महानगरपालिकेचा जे जेटिंग मशीन असते, मोठ्या वजनाचं जी ट्रक असते, ती एका खड्ड्यामध्ये गेली आणि सगळीकडेच प्रसार माध्यमं असतील, आमचे विरोधक असतील, अनेक, मी सगळ्यांना नाही म्हणत, पण त्याची खातरजमा न करता पुण्याच्या रस्त्यावरती खड्डा पडला आणि खड्ड्यात ट्रक बुडाला अशा पद्धतीच्या काही बातम्या पसरल्या. सोशल मीडियावरती त्याची चर्चा खूप झाली आणि आमच्या मला असं वाटतं की विरोधक म्हणून शेवटी राजकारणामध्ये विरोधक असावा, वैचारिक मतभेद असावेत, ज्याचे ज्याचे विचार असावे, पण कुठल्याही गोष्टीची खातरजमा न करता आमच्या विरोधकांनी लगेच जे नेहमीची त्यांची ठरलेली भूमिका आहे, पुण्याची बदनामी करायची, या शहराचं नाव खराब करायचं, ते सुरू केलं आणि रस्त्यावरती खड्डा पडला आणि ट्रक खड्ड्यात गेला, अख्खा बुडाला, अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जाणून बुजून केला गेला. मला असं वाटतं की त्याची जर वस्तुस्थिती पाहिली तर शंभर वर्षापूर्वीची ती बिल्डिंग आहे आणि सिटी पोस्टाची बिल्डिंग आहे. जुन्या काळात या पेठांमध्ये, जुन्या वाड्यांमध्ये विहिरी असायच्या आणि त्यातली ती विहीर होती आणि ती विहीर बुजवलेली होती. त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गाड्या सिटी पोस्टाचं काम करण्यासाठी येत असत, पण इतक्या मोठ्या वजनाची गाडी त्या ठिकाणी आली, ती सरळ त्या ठिकाणी त्या वजनाचा त्याला अंदाज न येता ती खड्ड्यात गेली. मला असं वाटतं की पुण्याची बदनामी, पुण्याचं नाम खराब करण्याची जी काही भूमिका आमच्या विरोधकांनी चालवली, मला असं वाटतं की माझा त्यांना मैत्री मैत्रीचा सल्ला आहे की पहिली खातरजमा करा, पहिलं नक्की काय. माझे काही प्रसार माध्यमांच्या मित्रांना माझं सांगणं आहे की लगेचच अशा बातम्या सुरू झाल्या आणि महाराष्ट्रात देशभरामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झाली की पुण्यामध्ये असा खड्डा झाला की ट्रक अख्खा उभा त्याच्यात गेला. माझी विनंती राहील की अशा कुठल्याही गोष्टी ज्या आहेत एकदा त्याची जर खात्री करून घेतली तर बरं होईल. त्यामुळे कालचा झालेला प्रकार हा निश्चितच माझ्या दृष्टीनं मला असं वाटतं की तो चुकीचा झालाय. वस्तुस्थिती काय आहे ही लोकांना आता समजली आहे.
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का ज्या पद्धतीने म्हणजे हा खरं तर रोहितनी शब्द आणलाय महाराष्ट्रात आणि आता तो व्यवस्थित चिकटतोय सगळीकडे. मी बोलत पण नाही तो शब्द, पण तुमच्या सगळ्यांची परवानगी दिलगिरी घेऊन माफी मागून मी हा शब्द वापरते की मलिदा गँग. हे खूप दुर्दैव आहे आणि मला वेदना होतात हा शब्द वापरताना, कारण का मी साधारण असे शब्द वापरत नाही, बोलत नाही, पण खूप वाईट वाटतं असं बोलताना की ही मलिदा गँग. म्हणजे काल तर मी धक्कादायक, मला एक व्हिडिओ कोणीतरी पाठवला, मला वाटलं तो ए आय होता. मी फोन केला की अहो नका नका ट्विट बीट करू नका, खोटा व्हिडिओ आहे. म्हणजे मला खरंच वाटत नाही, माझी मुलं लहान असताना कार्टून नेटवर्कमध्ये अशा गोष्टी मी पाहायचे की एक अख्खाच्या अख्खा ट्रकच हा असा गायब होतो. या कार्टून नेटवर्क मधल्या गोष्टी वास्तव व्हायला लागले पुण्यामध्ये. तुमच्या आणि माझ्या तिथे लकी आपण आहोत, भाग्यवान आहोत की त्याच्यात कोणी नव्हतं. एखादी तिथे स्कूल बस असती, आपल्यापैकी कोणी असतं, कोणी असू शकत होतं. तिथे एक बस असती ज्याच्यात शंभर लोक कष्ट करण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्ट घेतात. काय केलं असतं? त्याला जबाबदार कोण आहे? याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी मागणी केली आहे महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्र्यांना की याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि तुमच्याकडून होत नसेल तर ते सीबीआय, एरवी ईडी सीबीआय वापरताना मग घ्या ना या गोष्टींसाठी.
ताई, ही घटना घडल्यावर सुद्धा क्रेन यायला चार तास लागले त्या ठिकाणी.
The point is, घटना झालीच कशी? एवढा मोठा ट्रक हो, टाचणी नाहीये ती, ट्रक आहे एवढा मोठा.
ताई, आता मुरलीधर मोहोळ म्हणले की हा सगळा विरोधकांचा डाव आहे, कुठल्या प्रकारचं राजकारण या खड्ड्यात केलं जातं.
काय ट्रक गिळलं? रस्ता रस्ता म्हणजे काय म्हणतात त्याला, रस्ता असा एकदम खचला आणि त्याच्यात पुरा ट्रक गिळणं हे पण विरोधकांचा टॅलेंट आहे. वा, म्हणजे आमच्या टॅलेंट की दाद दिली पाहिजे.
हे असं त्यांचं म्हणणं आहे, रस्ता नव्हता त्यांचं म्हणणं आहे.
मला आश्चर्य वाटतंय की केंद्राच्या मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलंय. धक्का धक्का.
जागा वाट.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.